पूर्वी मनोरंजनासाठी OTT नव्हते, पण तरीही लोक रंगलेले असायचे, मजाही करायचे आणि काहीतरी शिकूनही घ्यायचे. कसं? तर याचं उत्तर आहे जत्रा. हो, जत्रा म्हणजे फक्त देवाचं दर्शन, प्रसाद आणि खरेदी नव्हती, तर ती होती एक जिवंत विद्यापीठ. जत्रा हे लोकशिक्षणाचं सर्वात प्रभावी माध्यम होतं. गावोगावी फिरणारे कीर्तनकार, भजन मंडळ्या, पोवाडे आणि लावण्या हे सगळं लोकांना सामाजिक, नैतिक आणि ऐतिहासिक गोष्टी शिकवत. उदाहरणार्थ, संत तुकारामांच्या अभंगातून लोकांना श्रमसंस्कार, समता आणि भक्ती शिकवली जायची. जत्रेत कथाकथन, तमाशा, भरतरंग, कीर्तन यांसारख्या कलांमधून समाजातील प्रश्न मांडले जात. लग्न संस्कार, व्यसनाधीनता, जातीभेद, स्वच्छता इत्यादी विषय सहजतेने लोकांच्या मनात रुजवले जात. शिवाय व्यापारी, शिल्पकार, कलाकार यांचं प्रदर्शन होतं. त्यामुळे आर्थिक देवाणघेवाण आणि कौशल्याचं आदानप्रदानही व्हायचं. आजच्या सोशल मीडियासारखी जत्रा हे तेव्हाचं लोकशिक्षणाचं इंस्टाग्राम होतं, जिथे करमणूकही होती आणि माहितीही. म्हणूनच पुढच्या वेळेस जत्रेला गेलात की फक्त फुग्यांकडे पाहू नका, तर त्या रंगीबेरंगी गर्दीत ज्ञानाचंही सोनं दडलेलं असतं.